नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज मी आलोय राजधानी सातारामध्ये. बऱ्याच लोकांचा हा क्वेश्चन होता की 2.5 लाखाच्या आतमध्ये गाड्या दाखवा. तर मित्रांनो, मी 2.5 लाखाच्या आतमधल्या गाड्या तुमच्यासाठी घेऊन आलोय. सगळ्या गाड्या हाय क्वालिटी आहेत. गाड्यांची प्राईस ही निगोशिएबलच राहणार आहे. त्यांची स्वतःची PDI team आहे, स्वतः चेक करतात गाड्या आणि then इथे गाड्या घेऊन येऊन तुम्हासाठी दिला जातो. बोलवते ओनर्स यांना. नमस्कार.
नमस्कार, जय जय शिवराय.
नमस्कार. नमस्कार, जय शिवराय, सातारा. तर प्रवीण साहेब, 2 मिनिटात तुमचं इंट्रोडक्शन द्या, म्हणजे आपण पुढे चालू करूयात.
मी प्रवीण गुलाब कदम, श्री कदम मोटर नावानं माझं ऑफिस चालू केलेलं आहे सातारा, राजधानी सातारामध्ये.
प्रवीण साहेब, तुम्ही बोलला तर 2.5 लाखाच्या आतमध्ये गाड्या दाखवणार. मी व्ह्युअर्स लोकांना जाणून बुजून टॅगलाईन ठेवली, 2.5 लाखाच्या आतमध्ये कार. चला दाख.
खूप गाड्या आहेत आपल्याकडे.
मित्रांनो, सगळ्यात प्रथम लॉर्ड अल्टो. गाडी कुठेही घेऊन जाओ, जबरदस्त चालते. प्रवीण सेठ, सांगा या गाडीची डिटेल्स.
2014ची सिंगल ओनर, 52,000 चालेल, कंपनी मेंटेन, रिव्हर्स कॅमेरा, चारी टायरा 80%, गाडी गुड कंडिशन, कंपनी मेंटेन गाडी.
किती काय ऑफर काय केली तुम्ही?
2,70,000 रुपयाची ऑफर केली आहे, Negotiable price.
Negotiable price? आपल्याकडे लोक पक्का येणार, पण काय ऑफर काय देणार?
आपण 10 एक 15,000 रुपये आपण कमी करतो, पण आपल्या व्ह्युअर्ससाठी, तुमच्या व्ह्युअर्ससाठी खास करून ऑफर, अजून त्याला 10,000 रुपये एक्स्ट्रा आपण बेनिफिट देणार.
तर मित्रांनो, ऑन स्पॉट तुम्हाला 10,000 रुपये डिस्काउंट भेटणार आहे. तर गाडीची बॉडी लाईन जबरदस्त आहे, पेंट क्वालिटी पण अमेझिंग आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. पहिल्यांदा सांगायचं इम्पॉर्टंट काय, तुम्ही गाडी घेताना PDI करा, सगळे डॉक्युमेंट चेक करा आणि पेमेंट फक्त आणि फक्त ऑथराईज पर्सनलाच करा. चार मधल्या पर्सनला पेमेंट करू नका, जेणेकरून तुमच्यासोबत फ्रॉड होणार नाही. या तीन इम्पॉर्टंट गोष्टी तुम्ही फॉलो करायच्या.
फोर्ड फिगो 2012ची गाडी, सेकंड ओनरमध्ये, CNG outfitter, CNG with music system, screen.
हम्म. हम्म.
गाडीची किंमत 2,30,000. 2012ची सेकंड ओनर, 70,000 चाललेली गाडी, 2,15,000 रुपये.
हम्म. किती रुपये?
2,15,000.
2,15,000 रुपये ऑल्टो.
K10 गाडी, मारुतीचीच सगळ्यात जास्त ॲव्हरेज देणारी गाडी K10.
किती ॲव्हरेज देते ही तरी?
25च्या प्लस ॲव्हरेज देते.
25 प्लस ॲव्हरेज मित्रांनो देते.
कंपनीनं 35चं काय काय वेळेस हे केलेलं आहे, त्याचे बॅनर पडलेले होते.
बोल.
2010ची सिंगल ओनर, 65,000 चाललेली, कंपनी मेंटेन, डबल चावी, insurance yes, third party insurance yes. गाडीची किंमत लावली आहे 1,50,000 रुपये.
प्रवीण, नेक्स्ट गाडी.
ओमनी, मारुतीची ओमनी ही एका माणसालाही परवडते आणि सात जणांनाही परवडते. 7 सीटरमध्ये गाडी आहे.
करेक्ट. हां.
गाडी कमी रेटमध्ये आहे. 2011ची सेकंड ओनरमध्ये गाडी आहे.
हम्म.
गाडीची किंमत 1,60,000 रुपये आपण सांगतोय, त्यात कमी जास्त होतील.
हम्म. भाऊ, याच्या काय डिटेल सांगा आपल्याला.
2016ची डिसेंबर महिना, सिंगल ओनरमध्ये, फर्स्ट ओनर गाडीचा, ॲडव्होकेटनं वापरलेली गाडी, कंपनी मेंटेन, CNG company fitted, 7,70,000 रुपये आपण हिचा कोट करतोय.
हां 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 हो. 7,70,000 निगोशिएबल प्राइस राहणार आहे.
निगोशिएबल, निगोशिएबल प्राइस राहणार.
बरं, मला एक सांगा, नॉन ॲक्सिडेंट, नॉन फ्लडेड आहे का?
कंपनी मेंटेन, पहिल्या सर्व्हिस लास्ट सर्व्हिस पण कंपनी मेंटेन केलेली, ॲडव्होकेटनं वापरलेली. डिझेलमध्ये 2016ची single owner, local passing, MH 11 passing, साताची राजधानी साताची गाडी. गाडीची किंमत 6 लाख रुपये सांगली, निगोशिएबल आहे. VDI मध्ये आहे, 83,000 चाललेली, कंपनी मेंटेन गाडी.
हां, फक्त 83. मित्रांनो, या गाडीला डिझेल रॉकेट बोलायचं आणि हे जे पर्टिक्युलर व्हर्जन आहे ते व्हर्जनच्या गाड्या खूप भारी होत्या, म्हणजे रोबस्ट होत्या, दिसायला पण बाप होत्या आणि महत्त्वाचं मायलेज पण या जवळजवळ 25च्या आसपास काढून द्यायच्या.
2017ची second owner, button start, Honda City second model. गाडीची किंमत 7,10,000 रुपये आपण कोट केली.
7,10,000च्या लोन होणार, इन्शुरन्स फुल आहे,
लोन होणार, इन्शुरन्स फुल आहे. 2012ची सिंगल ओनर, 75 चाललेली गाडी. गाडीची कोट केला आहे 3,75,000 रुपये. डिझेल गाडीमध्ये येते ते, डिझेलमध्ये.
डिझेलमध्ये येते. मित्रांनो, मी टोयोटाचं नाव आत्ताच घेतलं की रिलायबिलिटी काय ऑप्शन आहे. ही गाडी घेऊन जा, मायलेज पण 20-22 काढून आरामात देते आणि कमी, सगळ्यात लो मेंटेनन्स टोयोटा आणि होंडा. मारुती तर आहेच, पण या दोन गाड्यासुद्धा रोबस्ट आहेत, पळायला चांगलं आहे, ग्राउंड क्लिअरन्स चांगला आहे, महत्त्वाचं म्हणजे ड्रायव्हिंग हँडलिंग सगळं बेस्ट आहे आणि सेफ्टी पण टोयोटाची बेस्ट आहे.
2017ची सिंगल ओनर गाडी, CNG आहे. गाडीची कोट केला 3,30,000 रुपये.
3,30,000 रुपये आणि कंपनी मेंटेन भेटणार, नॉन फ्लडेड.
कंपनी मेंटेन, तीन नॉन फ्लडेड, नॉन ॲक्सिडेंट गाडी.
हेच पाहिजे आपल्याला. अजून एक ओमनी तुमच्यासाठी. हां कर
2012ची सिंगल ओनर, 155 चाललेली गाडी, 4 लाख रुपये कोट केलेला आहे. VDI, VD, हां, टोयोटो VD.
VD ना, याचे Negotiable ही पण राहणार. मला आतमध्ये सिस्टीम दिसते.
आपल्या सातारासाठी, राजधानी सातारासाठी कमर्शियल पण आपण गाड्या ठेवतो. कमर्शियल गाडीची महिंद्रा पिकअप खूप चालणारी गाडी आहे, FBमध्ये आहे. 2018चं सिंगल ओनर गाडी आहे.
बर,
गाडीची किंमत 7.5 लाख रुपये आपण कोट केली आहे. 2018ची TV 300 TT model, T10 model, गाडीची किंमत 7,50,000.
सीट कवर पण मला क्वालिटी चांगले वाटत आहेत. याच्यामध्ये सिस्टीम पण आहे,
कंपनी सिस्टम आहे.
कंपनी सिस्टीम ना. तर मित्रांनो, याच्यामध्ये सिस्टीम आहे, ॲलोज आहेत, ABS EBD भेटणार तुम्हाला, 2 एअरबॅग्स पण आहेत, रूफरेल्स आहेत, डुअलटोनमध्ये आहे. आणि विशेष म्हणजे या गाडी आहे ना मार्केटमध्ये बघायला भेटत नाही, तर TV 300 तुम्हाला भेटते इथे प्रवीण साहेबांकडे
2010 second owner, 4x4 manual गाडी. गाडीची किंमत 8.5 लाख रुपये कोट केला आहे.
8.5 लाख रुपये. मित्रांनो, आजकाल माहिती आहे का एक मार्केटमध्ये ट्रेंड चालला आहे, जुन्या गाड्या घ्यायच्या आणि त्याला लेजेंडर बनवायची. ओके, 2 लाख 3 लाख रुपये टाकायचे आणि लेजेंडरचं बाहेरून किट करायचं. हे का बोलतोय, कारण फॉर्च्युनर असो, टोयोटा असो, यांच्या गाड्या 7-7 8-8 लाख जरी चालवलं ना तरी त्यांचं इंजिनमध्ये काम निघत नाही, एवढे रिलायबल प्रोडक्ट्स आहेत. तर फॉर्च्युनर घ्या. विशेष म्हणजे सातारा पासिंग दिसते मला आणि ही non flooded VIP नंबरची गाडी आहे मित्रांनो.
सातारा बासिंग गाडी, VIP number,
किती लाख कोट केलं तुम्ही यांनी?
8.5 लाख रुपये.
3 लाख टाका आणि लेजेंडर बनवा. 56 लाख कुठे घालवता आणि तुम्ही 8.5 लाखात नवी गाडी भेटते.
2016ची 5 सीटर AC CNG company fitted. 4,25,000 रुपये आपण ऑफर केली आहे गाडीची.
4,25,000 रुपये. मित्रांनो, तुम्हाला 7 सीटर पाहिजे तर डबल चावीची गाडी भेटणार आहे.
सिंगल ओनरमध्ये डबल चावी.
लोन होईल याच्यावर?
लोन होतं आहे 3 लाख रुपये पण लोन होतं, 3 ते 3.5.
3 ते 3.5 लाख रुपये लोन होईल. तर बेस्ट प्रोडक्ट आहे हे पण. 7 लोकांसाठी जबरदस्त मार्केटमध्ये हे प्रोडक्ट राहणार आहे. मित्रांनो, आपण गाड्यांचा स्टॉक बघितला. 2.5 लाखाच्या आतमध्ये पण आहेत, अगदी तुम्हाला 10 लाखांपर्यंत पण गाड्या इथे पाहायला भेटणार आहे. विशेष म्हणजे नॉन फ्लडेड, नॉन ॲक्सिडेंटल गाड्या आहेत. मित्रांनो, मी गाड्यांची कंडिशन बघितली, सगळ्या गाड्या सर्वोत्तम कंडिशनमध्ये आहेत. प्रवीण साहेब, आपले व्ह्युअर्स तुमच्याकडे येत, बाकीचं काय तुम्ही सांगणार, तुमच्याकडे बेनिफिट भेटतो?
आपल्याकडे गाड्या ह्या पूर्ण खात्रीशीर करून चेक करून आपण घेतो गाड्या. गाड्याला कुठलाही मेंटेनन्स नसणाऱ्या गाड्या आपण घेतो. गाड्या कस्टमरला दिल्यानंतर कस्टमर खुश राहावा हा आम्ही सगळ्यात पहिला हे बघतो, रेफरन्स देतो की कस्टमर दिल्यानंतर कस्टमर आपल्याकडं परत माघारी येऊ नये काम घेऊन, आनंदातच माघारी दुसरी गाडी घ्यायला यावे ह्या हिशोबाने आम्ही गाड्या देत असतो.
बरोबर.
गाड्या आपल्याकडे 50,000पासनं ते 10 लाखापर्यंत गाड्या अवेलेबल आहेत.
Okay, loan facility?
Loan facility आपल्याकडे आहे. कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये आपण लोन करतो. गाडी जर पोच असेल, कुठं हवी असेल तर ते आपण गाडी पोच करून देतो. विथ गाडी जर एखादी आमच्याकडे नसेल तर ते अवेलेबल करून देऊन आपण ते कस्टमरला अवेलेबल करून देतो गाडी.
मित्रांनो, तर ट्रस्टेड शोरूम तुम्हाला पाहिजे यूज्ड कारमध्ये साताऱ्यामध्ये कदम मोटर्स, श्री कदम मोटर्सला व्हिजिट करा. बरं, ॲड्रेस सांगा आपल्याला भाऊ.
श्री कदम मोटर्स, मोरे वस्ती, अजेंडा चौक, सातारा, रहिमतपूर रोड.
ओके मित्रांनो, व्हिजिट करा नक्की श्री कदम मोटर्स आणि तुमच्या आवडीची गाडी घेऊन जा. धन्यवाद प्रवीण साहेब. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.